नमस्कार, मी Smita Sable तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण डॉक्टर गौतम आहेर यांच्याकडून मासिक पाळी त्याचप्रमाणे PCOD याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मुलाखतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला असा प्रश्न विचारते की मासिक पाळी म्हणजे काय आणि त्याचे काही प्रकार असतात का?
मासिक पाळी म्हणजे जेव्हा मुलीला पहिल्यांदा योनी मार्गातनं रक्तस्राव होतो, त्या प्रोसेसला आम्ही आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये मेनार्की असं म्हणतो. आणि ती मेनार्की सुरू झाली की त्याला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये मासिक पाळी असं म्हणता. ही मासिक पाळी साधारणतः 11, 12, 13 या वयोगटामध्ये मुलींना सुरू होते. हल्लीच्या काळामध्ये ही जी काही मासिक पाळी सुरू होण्याची जी काही प्रक्रिया आहे ती थोडीशी लवकर सुरू झालेली आहे. 90च्या दशकामध्ये साधारणतः पाळी येण्याची जी काही टायमिंग होतं मुलींचं ते 16, 17 या दरम्यानमध्ये मुलींना पाळी यायची. त्याचे कारणं तशी बरीच आहेत, पण आपण जसं जसं आपला पुढं इंटरव्ह्यू जाईल आणि तुमचे प्रश्न ज्यावेळेस येतील त्यावेळेस मी त्याचा पुढे खुलासा करेल. पाळीचे काही प्रकार असतात का? तर हो, पाळीचे प्रकार असतात. नियमित पाळी. नियमित पाळी म्हणजे काय की मासिक पाळी ही महिन्याला म्हणजे 30 दिवसालाच पाळी आली तरच ती नियमित पाळी असते असं नाही. ती 26 दिवसाला जरी आली किंवा पुढे 2 दिवस 3 दिवस पुढे जरी गेली पण ती नियमित येते, त्या पाळीला आपण नियमित पाळी म्हणतो. हीच जर पाळी 20 दिवसाच्या आत जर आली तर त्याला आपण अनियमित पाळी असं म्हणतो. किंवा पुढे कधी 45 दिवसाला येते, कधी 50 दिवसाला येते, कधी 60 दिवसाला येते किंवा त्यापेक्षाही पुढं जाते, ती जी पाळी असते त्या पाळीला आपण अनियमित पाळी असं म्हणतो.
मासिक पाळीत किती रक्तस्राव झाला म्हणजे तो नॉर्मल समजला जातो?
जर दिवसाचा जर विचार जर केला तर साधारणतः 4 ते 6 दिवस जर रक्तस्राव जर झाला तर तो आपण नॉर्मल समजतो. आणि जर मोजमापात जर म्हटलं तर साधारणतः 80 ते 90 मिली रक्तस्राव जो आहे तो जर त्या प्रमाणात असेल तर त्याला आपण नॉर्मल रक्तस्राव म्हणतो. त्यापेक्षा कमी जर आला तर त्याची कारणं काही वेगळी असतात किंवा त्यापेक्षा जास्त जर रक्तस्राव जर होत असेल या दरम्यानमध्ये सुद्धा हे 4 ते 6 दिवसात जरी जास्त रक्तस्राव होत असेल तरी तो ॲबनॉर्मल समजला जातो. किंवा 6 दिवसापेक्षा जास्त रक्तस्राव होतो आहे आणि त्याचं प्रमाणही जास्त आहे, अशा केसमध्ये आपण पाळीमध्ये जास्त रक्तस्राव होतो असं आपण मानतो.
मासिक पाळीत जास्त रक्तस्राव झाला तर मग त्यावर काय उपचार करू शकतो आपण?
उपचाराचं जर म्हणाल तर उपचार हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगळ्या वेगळ्या टायमिंगमध्ये घ्यायला हवे. तर वेगवेगळ्या प्रकारचे जर म्हणाल तर जर एखादी मुलगी यातच वयात आलेली आहे आणि त्यामध्ये तिला जर रक्तस्राव जास्त होत असेल तर आपण काही बेसिक रक्ताच्या तपासण्या त्या मुलीच्या करतो आणि त्यामध्ये तिचं हेमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे, तिची रक्त गोठण्याची प्रक्रियेमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तिच्या पांढऱ्या पेशीमध्ये काही दोष आहे का, हे आपण जाणून घेतो. आणि त्यानंतर मग काही प्राथमिक जी औषधं आहेत नॉन हॉर्मोनल, कुठल्याही स्वरूपाचं हॉर्मोन आपण सुरुवातीला ज्या मुलींना पाळी येते अशा मुलींना डायरेक्ट आपण हॉर्मोन द्यायचं टाळतो आणि मग जे काही घटक, सायंटिफिक घटक हे रक्तस्राव कमी करण्याकरता आपल्याला देता येतात. मग ते ट्रॅनेक्झॅमिक ॲसिड असेल, इथॅमसायलेट असेल किंवा मेफेनेमिक ॲसिड असेल, अशा स्वरूपाची आपण औषधं प्राथमिक देऊन जर तो रक्तस्राव प्रमाणात जर आला तर आपण त्यावरच थांबतो. क्वचितच असंही घडतं की या काही मुलींमध्ये, त्याची टक्केवारी खूपच कमी आहे, काही मुलींमध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की हॉर्मोन द्यायचे नाही, पण काही मुलींमध्ये जर तो रक्तस्राव हे प्राथमिक उपचार देऊनही जर थांबला नाही तर आपण त्या रेअर केसेसमध्ये आपण त्यांना हॉर्मोनची ट्रीटमेंट पण देतो, पण ती जास्त दिवस आपण ती कंटिन्यू करत नाही, जेणेकरून की त्या वयात येणाऱ्या मुलीला कृत्रिम हॉर्मोन देऊन आपण तिची जी काही सायकल आहे ती विस्कळीत करू इच्छित नसतो.
मासिक पाळीत व्यायाम केला तर चालतो का?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आजकालचं जनरेशन जे आहे ते थोडंसं हेल्थ कॉन्शियस झालेलं आहे आणि त्याचा विरोधाभास म्हणजे अजिबातच हेल्थ कॉन्शियस नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मी थोडंसं विभाजून देईल. पाळीचा जो पहिल्या 4 दिवसाचा ब्लिडिंगचा जो फेज आहे, ज्यामध्ये रक्तस्राव होतो, त्यामध्ये महिलेची, मुलीची प्रतिकारशक्ती ही खाली गेलेली असते. त्यामुळे जो तुम्ही रेग्युलर तुमचा व्यायाम करता, म्हणजे तुम्ही त्याला आपण म्हणूया जिममध्ये जाऊन वर्कआउट करणं, जॉगिंग करणं, आणि थोडे व्हिगरस एक्सरसाइजेस, त्या व्हिगरस एक्सरसाइजेस टाळाव्यात. मग आता तो पुढचा फेज जो आहे तो 4 दिवसापासून तर जो 12 दिवसापर्यंतचा फेज आहे, याला आम्ही आमच्या भाषेमध्ये प्रॉलिफरेटिव्ह फेज असं म्हणतो. त्यामध्ये जी काही महिलेची प्रतिकारशक्ती असते, जी की या 4 दिवसामध्ये फिजिओलॉजिकलीच ती खाली गेली असते, म्हणजे नैसर्गिकरित्याच ती खाली गेली असते, ती आपोआपच वरती यायला लागते. मग त्या दरम्यानमध्ये तुमच्या ज्या काही रेग्युलर एक्सरसाइजेस आहेत त्या तुम्ही करू शकता.
आणि आता 12 दिवसानंतरचा जो फेज आहे पुढचा 18 दिवसापर्यंतचा, तो ओव्ह्युलेटरी फेज असतो. तो म्हणजे उत्तेजनार्थक फेज असतो. यामध्ये मुलींचे आणि स्त्रियांचे यांचे हॉर्मोन्सचं जे कार्य करण्याची पद्धत असते ती चरमसीमेवर असते. त्यामुळे या दरम्यानमध्ये तुम्ही तुमच्या ज्या काही विगरस एक्सरसाइजेस आहेत, ज्या की मी तुम्हाला सांगितलं की आधी करू नका, त्या तुम्ही करू शकता. आणि परत नंतरचा पुढचा फेज जो पाळी येऊपर्यंतचा फेज आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या एक्सरसाइजेस जसं जसं तुम्हाला टॉलरेट होईल तसं तसं तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. मग ती वॉकिंग असेल, तुमचं जॉगिंग असेल, तुमचं स्विमिंग असेल, या पद्धतीच्या एक्सरसाइजेस तुम्ही त्यावेळेस करू शकता.
मासिक पाळी येण्यापूर्वी काही महिलांना काही लक्षणं जाणवतात, तर ती काय असते, याचा अर्थ काय आणि ती प्रत्येक महिलेमध्ये वेगवेगळी असू शकते का?
ॲक्च्युली या गोष्टीला खूप महत्त्व आहे. बऱ्याच वेळेस हा जो काही प्रॉब्लेम आहे हा म्हणजे मराठीतच सांगितल्यामध्ये खूप हलक्यात घेतला जातो, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. सायन्समध्ये याला प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम असं म्हणतात. आणि तुम्ही जो पुढचा प्रश्न विचारला की प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम किंवा हे जी काही लक्षणं आहेत ही सर्व महिलांमध्ये सारखी असतात का, तर नाही. हे बऱ्याचशा महिलांमध्ये जी काही लक्षणं असतात ती एक ठराविक कालावधीपर्यंत असतात, त्यानंतर ती लक्षणं बदलू शकतात. मग ही लक्षणं कुठली कुठली आहेत, तर काही महिलांना पाळी येण्याच्या साधारणतः एक आठवडा किंवा काही महिलांना 15 दिवस आधी स्तनामध्ये दुखतं, त्याला आम्ही ब्रेस्ट टेंडरनेस म्हणतो, प्री मेन्स्ट्रुअल ब्रेस्ट टेंडरनेस. काही महिलांना मासिक पाळी येण्याच्या काही दिवस आधी, मग ते 2 दिवस असतील, 4 दिवस असतील किंवा 7 दिवस, त्यापेक्षा जास्त नसतं, काहींना शौचाला साफ होत नाही किंवा काहींना जुलाब होतात. काही महिलांना चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. काही महिलांची चिडचिड होते. चिडचिड इतक्या प्रमाणात होते की काहींना सुसायडल टेंडन्सीज येतात, इतकी चिडचिड होते. याला आम्ही मूड स्विंग म्हणतो. पण हा जो काही प्रकार आहे हा पूर्णतः हार्मोन डिपेंडंट आहे. जसं की मी आधी सांगितलं की पाळीचे जे काही 2 फेज आहेत, पहिला फेज जो असतो पहिल्या 14 दिवसापर्यंतचा, त्याला आम्ही प्रॉलिफरेटिव्ह फेज असं म्हणतो, आणि दुसरा जो फेज आहे 14 दिवसानंतरचा त्याला आम्ही सिक्रेटरी फेज असं म्हणतो. जर गर्भधारणा झाली नाही तर ह्या सिक्रेटरी फेजमध्ये म्हणजे दुसऱ्या फेजमध्ये पहिल्या फेजचा जो हॉर्मोन आहे इस्ट्रोजन नावाचा, त्याचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होते आणि त्यामुळेच मासिक पाळी येते.
आणि यापेक्षा पुढं जाऊन जर म्हणाल की लक्षणं काय, तर काही पेशंटला थकवा येतो, विनाकारण थकवा येतो. मग त्या पेशंटमध्ये आपण काही ब्लडच्या टेस्ट करतो. फक्त थकव्यापुरतंच मी तुम्हाला सांगतोय, काही ब्लडच्या टेस्ट करतो, कारण थकवा येण्याचं स्त्रियांमध्ये आत्ताच्या काळामध्ये एक प्रमुख कारण थायरॉइडचं पण आहे. त्याला आपण थायरॉइड ग्रंथी ज्याला म्हणतो, हायपोथायरॉइडिझम नावाचा जो प्रकार आहे त्यामध्ये ही अशी लक्षणं जाणवतात. हायपोथायरॉइडिझममध्ये पाळी जी ज्या मुलीची म्हणा किंवा ज्या महिलेची पाळी कालपर्यंत नियमित होती, मग ती हळूहळू अनियमित झालेली आहे आणि आता इतकी ती अनियमित झाली आहे की 2-3 महिन्यानंतर पाळी येते किंवा तिला काही औषधोपचार केल्याशिवाय पाळीच येत नाही. अशा पेशंटमध्ये पण आपण थायरॉइडची तपासणी करतो. TSHची तपासणी म्हणतो, TSH, thyroid stimulating hormone. या हॉर्मोनची आपण तपासणी करतो आणि त्यावरून आपण जर तो हॉर्मोनचा जो काही शरीरामधलं जे काही प्रमाण आहे ते जर कमी जास्त असेल तर आपण त्या पद्धतीने ट्रीटमेंट देतो आणि मग तो प्रॉब्लेम जो आहे मासिक पाळीचा प्रॉब्लेम तो दूर होतो. ॲक्च्युली हे जे आहे हे प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोममध्ये येत नाही, पण तरी पण काही महिलांची ओटी दुखते, पाळीच्या 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस आधी दुखते, काहींचं कंबर दुखतं. तर याला आम्ही आमच्या भाषेमध्ये कंजेस्टिव्ह डिस्मेनोरिया म्हणतो. आणि काही महिलांचं पाळी आता सुरू होणार आहे, म्हणजे काही तास आधी ओटीत दुखतं आणि पाळी सुरू होती, त्याला आम्ही स्पाझमोडिक डिस्मेनोरिया असं म्हणतो. मग हा जो स्पाझमोडिक डिस्मेनोरिया आहे हा ज्या ज्या महिलांच्या त्या मासिक पाळीमध्ये बीज अंड तयार झालेलं आहे आणि ते बीज अंड तयार होऊन फुटलेलं आहे, अशा पेशंटमध्ये स्पाझमोडिक डिस्मेनोरिया होतो. ॲक्च्युली तसं जर बघितलं, आम्ही ज्यावेळेस पेशंटची हिस्ट्री घेतो, मुलीची नाही म्हणत मी, त्या लेडीची हिस्ट्री घेतो जिचं की लग्न झालेलं आहे, तर ही एक आम्ही पॉझिटिव्ह साईन समजतो की या महिलेमध्ये ओव्ह्युलेशन होतं आहे.
हां. हां.
म्हणजे जुन्या काळामध्ये ज्यावेळेस सोनोग्राफी मशीन नव्हतं, ज्यावेळेस ओव्ह्युलेशन, आता ओव्ह्युलेशन किटवर सुद्धा आपण तपासू शकतो की पेशंटचं ओव्ह्युलेशन झालेलं आहे की नाही.
हं. अच्छा. हं.
पण पूर्वीच्या काळामध्ये या लक्षणावरनं सुद्धा अंदाज बांधता यायचा की हां, या सायकलमध्ये, या मासिक पाळीमध्ये त्या महिलेच्या बीज अंडाची जी काही कार्य करण्याची पद्धती आहे ती प्रॉपर झालेली आहे.
हं. तुम्ही असं म्हणालात, की कोणाला सूज येते, कोणाची कंबर दुखते, कोणाचे पाय सुजतात, तर मग त्यासाठी औषधोपचार घेतले पाहिजेत का?
ॲक्च्युली जर आपण बघितलं की प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोममध्ये जे काही ब्रेस्ट टेंडरनेस म्हणजे स्तनाला दुखणे किंवा सूज येणे, जसं तुम्ही आता विचारलं मला की कंबर दुखणे किंवा पाय दुखणे, पायाला सूज येणे, ही जी काही लक्षणं आहे ही प्रत्येक स्त्रीच्या प्रतिकारशक्तीनुसार आपण त्याकडे बघितलं पाहिजे. जर एखादी स्त्री जर मला सांगते आहे की ही माझी लक्षणं आहे, पण मला त्याचा त्रास नाही होते, पण मला त्याचं काहीतरी वेगळं आहे असं जाणवतं, तर अशा पेशंटमध्ये आम्ही फक्त त्या महिलेची काउन्सिलिंग करतो की हा एक जो मासिक पाळीचा प्रकार आहे, या प्रकारामध्ये हा प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोममुळे तुला हे सगळं होतं, त्यामुळं त्याला प्रत्यक्षात अशी ट्रीटमेंट नाही. पण काही पेशंटच्या बाबतीत ती लक्षणे इतकी जास्त असतात की जसं तुम्ही आता मला विचारलं की बुवा स्तनांमध्ये दुखणे किंवा त्याची आकार थोडासा वाढल्यासारखा, या केसमध्ये आम्ही माइल्ड स्वरूपाचं डाययुरेटिक देतो. आता डाययुरेटिक म्हणजे काय की ज्या औषधाने थोडी लघवी होते, म्हणजे काय, हे प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणजे ब्लॉटिंग असतं. ब्लॉटिंग म्हणजे काय की पाणी जे काही आहे ते थोडं साठण्याची प्रमाण जे आहे पेशीमध्ये ते थोडंसं वाढतं, म्हणून आपलं साधं डाययुरेटिक जर दिलं तरी पण ते काम होऊन जातं. पायाची सूजसुद्धा त्याच डाययुरेटिकनी कमी होते. पण पाय जर दुखता येते किंवा कंबर दुखतंय तर आपण एरवी काय सांगतो की तू कंबर शेकून घे किंवा पाय तू गरम पाण्यामध्ये बुडवून ठेव. होता होईल तेवढं त्यांना हे एक नॉर्मल आहे ही प्रक्रिया म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ह्या लक्षणापासून दूर जाण्याकरता त्या महिलेला औषधाची गरज पडणार नाही. हां, जर काही महिलांना हा जो काही त्रास आहे हा जास्त प्रमाणात असेल तर मग आम्ही काही वेदनाहारक औषधं त्यांना देतो. काही पेशंटला तर आम्हाला थोडे अँक्झिओलिटिक म्हणजे थोडंसं रिलॅक्स होण्याकरता सुद्धा काही मेडिसिन द्यावं, पण ते त्याचा पर्सेंटेज, त्याची टक्केवारी जर म्हणाल तर ती खूप कमी असते.
आपण दिलेली माहिती अगदी उपयुक्त आहे आणि माझ्या प्रेक्षकांना निश्चितच त्याचा फायदा होईल अशी मी आशा करते. तर तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
लवकरच भेटूया एका नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.